मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्राच्या सर्वात मोठी योजना जी सर्वात चर्चेत आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेला सरकारला कमीत कमी छेचाळीस हजार कोटी खर्च येणार आहे आणि ही एवढी मोठी योजना जी आहे ती आता आपल्या चरमसीमेवर पोहोचत आहे. लाडकी बहीण योजना हे प्रतिमा पंधराशे रुपये, एक वर्षाला अठरा हजार रुपये आणि तीन सिलेंडर सोबत मोफत ही अशी योजना सरकारने आखलेली आहे. आता या योजनेच्या माध्यमातून ही योजना सतरा ऑगस्टपासून या योजनेचे पैसे पण मिळणार आहेत. यात प्रामुख्याने कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखच्या आत असावे, सरकारी नोकरी नसावी, आयकर दाता नसावा, ट्रॅक्टर सोडून कुठलंही वाहन नसावं आणि कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच याचा लाभ मिळेल असं या योजनेमध्ये प्रामुख्याने अटी आहेत. आणि तिकडे बरंच काही या योजनेच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप होत आहे. याच माध्यमातून आज जळगावला लाडकी बहीण योजनेचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते यात प्रामुख्याने तिन्ही मंत्री जसे पालकमंत्री गुलाबराव पाटील, त्याच्यासोबत अमळनेरचे आपले अनिल भाईदास पाटील हे पण मंत्री होतेच आणि मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री अशा तिन्ही चारी जणांनी मिळून आज जो कार्यक्रम इथे घेतला आहे त्याला यशस्वी असा एक बहुमान मिळालेला आहे. महिलांची असंख्य अशी तिथे गर्दी होती, चाळीस हजारच्या वरती महिला होत्या असं जाणकारांचं म्हणणं आहे. पण याच योजनेच्या माध्यमातून कुठेतरी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंबहुना शिवसेना असेल यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहे. मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे सांगितलं की ही योजना आम्ही करताना याला आठ नऊ महिने लागले आणि ही योजना आमची कधीच बंद होणार नाही, या योजनेमुळे महिलांना, माझ्या बहिणींना मोठा लाभ मिळणार आहे. तर चला बघूया मुख्यमंत्री काय म्हणाले ते.
संविधान बदलणार, आरक्षण जाणार, अमक होणार, तमक होणार, अशा प्रकारची भीती घातली. परंतु माणूस एकदाच फसतो, पुन्हा फसत नाही. त्यांना माहीतच नव्हतं की हे सरकार एवढ्या लोकप्रिय आणि माझ्या भगिनींसाठी एवढ्या योजना आणेल, योजनांना तरतूद करेल, हे त्यांना वाटलं नव्हतं. आणि म्हणून या योजना बघून त्यांची डोकेदुखी प्रचंड वाढली आहे. पण आम्ही महायुती त्यांना नक्की झेंडूबाम देईल आणि झेंडूबाम म्हणजे झेंडूबाम आणि काम तमाम, मग दुसरं काय लावायची गरज त्यांना नाही आहे. आणि म्हणून अशा वृत्तीचे जे लोक आहेत यांना खऱ्या अर्थाने त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे.
मित्र हो, याच्याच विरोधात काँग्रेसचे नाना पटोले काय म्हणाले बघा. ते म्हणतात आम्हाला ही योजना बंदच करायची नाहीये, ही योजना चांगली आहे. यापुढे जाऊन त्यांनी असं सांगितलं की आम्हाला या महिलांना लखपती बनवायचं आहे, म्हणजे त्यांची ज्या कर्नाटक वगैरे इतर राज्यामध्ये महालक्ष्मी योजना आहे त्या योजना आम्ही या योजनेला सोबत जोडून देऊ, म्हणजे आम्हाला या या ज्या काही योजना आहे या बंद करायच्या नाही आहे, ही लखपती आहे, आम्ही त्यांना लखपतीपेक्षा जास्तही मोठं पैसे देण्याच्या प्रयत्नात आहोत, असं नाना पटोले म्हणा पटोले काय म्हणाले ते.
आम्ही कोणी विरोध केला आहे? आम्ही विरोध केलाच नाही ना. आम्हाला ही योजना आम्ही कंटिन्यू करणार आहोत आणि दीड हजार नाही, त्याच्यापेक्षा जास्त देणार आहोत. त्याच्यामुळे ज्या लोकांना आता भीती वाटायला लागलेली आहे ते लोक अशा पद्धतीच्या गोष्टी करतात आहेत. तुम्ही झारखंडचं कशाला करता? आमचं ज्या काँग्रेसचे सरकार आहे त्या ठिकाणी आपल्याला ह्या सगळ्या योजना चालू आहेत आणि महालक्ष्मीच्या नावाने चालू आहे.
नाना हिंदी में जानना चाहेंगे.
आम्हाला आमच्या भगिनींना आम्हाला लखोपती करायचं आहे, त्यांना महालक्ष्मी करायचं आहे.
मित्र हो, दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या मनोगणात म्हटले की तुम्ही महिलांना विकत घेता का, लाच घेता का, असं विरोधक आमच्यावर आरोप करताय. या प्रकारे आरोप जे करताय, सावत्र भाऊ भाऊपासून सावध राहा, असं त्यांनी एक सूचक वाक्यसुद्धा महिलांना सांगितलं, आपल्या बहिणींना सांगितलं की हे जे आमचे सावत्र भाऊ आहे हे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करताय, त्यांच्यापासून सावध राहा. बघा काय म्हणाले आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होतं? माझा त्यांना सवाल आहे, तुम्हाला संधी मिळाली होती, फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना दिली नाही. आता आम्ही पंधराशे रुपये देतो, तुमच्या पोटात का दुखताय? भगिनींनो, या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल, ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाही आहे. आणि दादा म्हणाले ते खरं आहे, आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात, कोणीतरी म्हणतं पैसे वापस घेऊ. अरे वेड्यांनो, या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही. एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ माया आणि माया मिळत असते. त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो, अरे निवडणुका येतील जातील, कोणी वोट देईल देणार नाही, पण मला विश्वास आहे माऊलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीचं सरकार आहे तोपर्यंत माय माऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही, हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे.
मित्रांनो, रवी राणा ज्या प्रकारे बोलले की मी जर माझे पैसे देईल, मी तुमचा लाडका भाऊ आहे, जर तुम्ही मला माझ्यासोबत एकोणीस वीस केलं तर पैसे परत घेईन, असे हे शब्द त्यांनी वापरले. त्यावर सुप्रिया सुळे एन सी पीच्या ते काय म्हणायला बघा.
की पंधराशे रुपये परत घेऊन तू घेऊनच दाखवते, बघते तुझा काय कार्यक्रम करते, नाही चलेगा. आणि तोच भाऊ जर बहिणीला धमकी देणार असेल की बघा मत नाही दिला ना तर परत घ्यायची ताकद माझ्यात आहे, मग आम्ही बहिणी परवडल्या. आणि यातले कर्तृत्ववान सत्तेत असलेले भाऊ, त्यांचे भाषणं तुम्ही ऐकली तर रामकृष्ण हरी बाबा. एक भाऊ म्हणतो, आलं का व्हिडिओ, आलं का?
थांबा थांबा, हा थांबा थांबा, हे ऐका, हे चमत्कारिक आहेत बाई.
जागी तीन हजार रुपये केले पाहिजे. जर पंधराशे रुपये आज मिळाले आणि उद्या तुमचा भाऊ म्हणून जर सरकारला विनंती केली की हे तीन हजार रुपये हे ती पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भर भरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
ऐकलं का काय बोलला बाबा? की पंधराशे रुपये वापस घेईन. ओवाळणी मी बोलू पण शकत नाही याच्यावर.
पंधराशे रुपयाचे तीन हजार झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भर भरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. झाले पाहिजे, हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भर भरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
येत आहेत की कुणीतरी लोकप्रतिनिधींनी सांगितलं की हे दीड हजार रुपये दिल्यानंतर आम्ही परत घेऊ. मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगतो, हे पैसे परत घेण्याकरता नाही, तुमच्याकरता दिलेले आहेत. त्याच्यामुळे कुणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास ठेवू नका. कोण सांगेल आम्ही नंतर आढावा घेणार आहे, अजिबात नाही. हा सगळा अधिकार मुख्यमंत्र्यांचा, नामा लोकांचा आहे. त्याच्यामुळे दुसरे कधीतरी वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करतात आणि त्याच्यातनं पेपरबाजी होते, त्याच्यातनं वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या पसरवल्या जातात आणि त्याच्यातून नाहक या महायुतीच्या सरकारची बदनामी होती.
आता मी आज एक भाषण ऐकत होतो नगरमध्ये, लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे, पण पुढच्या विधानसभेत आम्हाला मतदान करा तर या योजना चालू राहतील, असं बोलणं म्हणजे इनडायरेक्टली धमकावणं आहे, जनतेला धमकी देण्यातला प्रकार आहे. तुमची लाडकी बहीण कशामुळे झाली? लोकसभेच्या आधी नव्हती लाडकी बहीण. तुमच्या लाडक्या खुर्चीकडे बघून तुम्हाला आता लाडकी बहीण आठवली आणि त्या लाडक्या बहिणीला किती दिले? पंधराशे रुपये दिले. दुसऱ्या सगळ्यांना हजार, दोन हजार, चार हजार, पाच हजार.
तीन महिन्यांनी आमच्या निवडणुका येत आहेत आणि समोरच्यांना माहिती आहे की त्यांचे घोडे फरार आणि टांगा पलटी होणार आहे, हे आमच्या बहिणींनी या ठिकाणी ठरवून घेतलेलं आहे. आज या जळगाव जिल्ह्यामधल्या या तीन चार दिवसाच्या केलेल्या आयोजनमध्ये, या कार्यक्रमामध्ये आपण पाहिलं असेल की उत्स्फूर्तप्रमाणे या आमच्या सगळ्या बहिणी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण सगळ्यांना जे योजना ज्या महाराष्ट्रामध्ये दिल्या, सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये योजना जर या अडीच वर्षामध्ये दिल्या गेल्या असतील तर त्या महिलांकरता दिल्या गेल्या. मग महिलांना अर्ध तिकीट असेल, जन्माला आली मुलगी तिच्या पहिल्या वर्षाला पाच हजार रुपये, तर ती अठरा वर्षाची होईपर्यंत एक लाख एक हजार तिच्या अकाउंटवर जाणं असेल. त्याचप्रमाणे मुलगी जन्माला आल्यानंतर तिला शिक्षणाला आपल्याला टेन्शन असतं, तर तिचं शिक्षण मोफत असेल. आणि त्याचबरोबर माझ्या लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये महिने असतील. हे सगळ्या योजना आमच्या या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. आज जळगाव जिल्ह्यामध्ये आपण आलेत म्हणून या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं दोन तीन मागण्या मी आपल्या समोर मागून माझं भाषण संपवणार आहे. काही बातम्या आदरणीय देवेंद्र भाऊ नारपारच्या बाबतीमध्ये या ठिकाणी फैलवल्या जात आहेत की नारपार योजना घुसाळली गेली. काही तीस पस्तीस टोळके आता इथे बाजूला उभे होते, ते झेंडे घेऊन आले पण झेंडे घेऊन वापस गेले. सांगायचा अर्थ असा, झेंडे दाखवायचा आणि दादागिरी करायचा धंदा आमचा आहे, त्यांचा नाही आहे. त्यामुळे नारपारच्या बाबतीमध्ये सतरा हजार हेक्टर जमीन आमची सिंचनाखाली येणार आहे, तर त्या बाबतीमध्ये आपण आमच्या जनतेला खुलासा करावा. चोपडा आणि यावल तालुक्यामध्ये आदरणीय आमदार लताताई सोनवणे आणि आमच्या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळे आपण पाचशे कोटी रुपये सिंचनाकरता दिले, त्याबद्दल मी आपले सुद्धा आभार मानतो. विधानसभेच्या वेळी आम्ही मागणी केली होती केळी महामंडळ व्हावं, त्याच्याकरता तुम्ही आम्हाला पन्नास कोटी रुपयाची तरतूद करून दिली, त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो. बहिणाबाईंच्या आणि बालकवी ठोंबरेंच्या स्मारकाला आपण मंजुरी दिली, त्याबद्दल सुद्धा मी आपले आभार मानतो. एरंडोल एम I D C असेल, मुक्ताईनगर एम I D C असेल, शेतकऱ्यांना मोफत वीज योजना असेल, या सगळ्या योजना आपण आमच्या जिल्ह्याकरता सुद्धा दिल्या, त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचे आणि उपमुख्यमंत्र्यांचे मी खूप खूप आभार मानतो. वेळ भरपूर झालेला आहे, बारा वाजेपासून महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि बारा वाजेपासून महिला आलेल्या असून सुद्धा एकही महिला इथून जायला तयार नाही आहे. बाहेर सुद्धा बाहेर सुद्धा महिला बसलेल्या आहेत, या साईडला सुद्धा महिला बसलेल्या आहेत. याचा अर्थच हा होतो की शिंदे साहेब, देवेंद्र भाऊ आणि अजित दादा, तुम्ही जी योजना लाडकी बहिणीची आणली आहे ही योजना छप्पर फाडकी आहे. योगायोगाने धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ एकाच व्यासपीठावर बसलाय.
इलेक्शन दोन तीन महिन्यावर आलेलं आहे, त्याच्यामुळे आता जुमल्यांचा पाऊस हा अपेक्षितच होता, त्याच्यात काही नवीन नाही. आणि ही योजना त्यांनी आणली आहे, ही चांगली गोष्ट आहे. एवढी महागाई आणि बेरोजगारी या देशात झालेली आहे, त्याच्यामुळे महिलांना एक आधार द्यायचा एक प्रयत्न या सरकारने केलेला आहे. पण त्याच्यात इतक्या अटी आणि शर्ती टाकल्या आहेत, खरं तर त्याच्यावर आम्ही एक पूर्ण अभ्यासगट केलेला आहे की खरंच किती याचा उपयोग महिलांना होणार आहे. दीड हजार रुपयामध्ये आजच्या महागाई आणि बेरोजगारीमध्ये खरंच त्या कुटुंबाला किती दिलासा मिळणार आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना म्हणावं लागतंय की ह्या फॉर्ममध्ये किंवा महिलांचं हे काम होताना कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये, याचा अर्थच की भ्रष्टाचार झालेला आहे. आणि मला आश्चर्य वाटते की महाराष्ट्र सरकारची एवढी मोठी यंत्रणा असताना ज्या पद्धतीने महिलांना साधा फॉर्म असेल आणि त्याच्यात इतक्या अटी आणि शर्ती टाकलेल्या आहेत, त्यानंतर परत त्याला रिव्ह्यू करायला लागते. काल मी देवेंद्रजींचं भाषण ऐकलं, भाषणामध्ये प्रत्येक सरकारचं क्लॅरिफिकेशन देण्यातच त्यांचं भाषण झालं. त्यामुळे ही कुठली जर स्कीम आली तर अर्थातच त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. विरोधात मी जरूर आहे म्हणून मी उगाच टीका करणार नाही, पण मला असं वाटतं ह्या स्कीम ही इलेक्शनच्या तोंडावर येणं म्हणजे हा या सरकारचा आणखीन एक जुमला आहे. ही एक बाजू आहे, पण दुसरी एक खूप महत्त्वाची बाजू आहे जी ज्याचा विचार सरकारनेही केला पाहिजे, कारण का सरकार is continuity, कोणीच आयुष्यभर सरकारमध्ये नसतं. महाराष्ट्र सरकारची फायनान्शियल पोझिशन ही काय आहे याचा विचार जे सरकार असेल त्यांनी केला पाहिजे. कारण का ज्या पद्धतीने सरकार लोन्स घेत आहे, म्हणजे इलेक्शन हे केंद्रबिंदू ठेवून ते या जुमल्यांचा पाऊस पडतंय, म्हणजे इलेक्शन जिंकण्यासाठी सरकारी यंत्रणा, सरकारी पैसे वापरायचे आणि सत्तेत यायचं, पण ॲट what cost. त्यांनी जरूर गरिबांची मदत केली पाहिजे, तर हो केलीच पाहिजे, पण किती लोन घेऊन मग दुसरे कुठले प्रोजेक्ट, म्हणजे आता त्यांचा सगळ्यात फेवरेट प्रोजेक्ट म्हणजे बुलेट ट्रेन. आता बुलेट ट्रेन तर कोणी मागत नाही, मग ते म्हणणार ह्याचं जॅपनीज गव्हर्नमेंट ह्याच्यात आम्हाला मदत करणार. तर आता जॅपनीज गव्हर्नमेंट केलं तर लँड ॲक्विजिशन तर सरकारलाच करायला लागणार आहे. किंवा जे पैसे त्यांनी वंदे भारतमध्ये, मी सातत्याने वंदे भारतच्या विरोधात बोलले, जेव्हा सहा सहा ट्रेन तुमच्या चॅनलवर ते फ्लॅग ऑफ करत होते विधान लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी, तेव्हा मी सरकारला विनंती करत होते की वंदे भारत नको, गरीब रथ करा. आणि आज तुम्ही बघताय फायनान्शियल पोझिशन वंदे भारतची काय. त्यामुळे या सगळ्याचा चेक्स अँड बॅलन्सेस सरकारमध्ये हे असलेच पाहिजेत.